वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथे CCIच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासाबाबत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर्फे आवाज उठवण्यात आला. या दरम्यान शेतकऱ्यांनी आपल्या समस्या अधिकाऱ्यांपुढे मांडल्या. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या आशीर्वादाने संपर्क नेते अरविंद सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रमेश जाधव आणि आशिष पांडे यांच्या आदेशाने तालुका प्रमुख सतीश पाटील यांच्या नेतृत्वात हा आंदोलनात्मक उपक्रम पार पडला. CCI कडून आलेले कुणाल सोनटक्के आणि ऋषिकेश बोर्डे यांना शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या अडचणींबाबत माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांनी सांगितले की ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या कारणामुळे वेळ, पैसा आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे CCIने प्रत्यक्ष कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी प्रतिनिधी नेमावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. maharashtratv24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये CCIचे जे कापूस रजिस्ट्रेशनसाठी काही अधिकारी, त्या अधिकाऱ्याचं नाव आहे, एक होते कुणाल सोनटक्के आणि ऋषिकेश बोर्डे यांनी पाठवलं होतं. आम्ही वरिष्ठ अधिकारी जे पाटील साहेब आहेत त्यांच्यासोबत पण चर्चा केली, पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांनी तो ॲप समजावून घ्यावा आणि तुम्हीच तुमच्या मोबाईलवर, एका मोबाईलवर जवळपास 4 ते 5 शेतकऱ्याचे फॉर्मेट होतात, रजिस्ट्रेशन होतात, परंतु शेतकऱ्याला जो अँड्रॉइड मोबाईल आहे तो मोबाईल वापरता येत नाही. ई पीकचाच आपण प्रश्न केला तर अनेकदा शेतात जाऊनसुद्धा ई पीक होत नाही किंवा सर्व्हर डाऊन असतं, काही तांत्रिक अडचणी असतात, होत नाही. आणि यामध्ये अनेक फॉर्मेट दिले आहे. तुमचं रजिस्ट्रेशन करायचं, त्यामध्ये जात टाकायची, त्यामध्ये मंडळ टाकायचं, त्यामध्ये जिल्हा टाकायचा आणि तुमचं क्षेत्र टाकायचं, तुमचा लेटेस्ट फोटो टाकायचा, तुमचा आधार कार्ड टाकायचं आणि सर्वात आखरी तुमचा जो पीक पेरा केलेला सातबारा आहे तो टाकायचा. हे सर्व अपलोड करायची ही जे किचकट प्रोसेस आहे. आणि विशेष म्हणजे कसं, ही प्रोसेस करताना त्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी आहे, परंतु जे यांचे वरिष्ठ अधिकारी आहे पाटील साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला जिथे अडचण आली तिथे तुम्ही हेल्पलाईनवर, आता शासकीय हेल्पलाईन किती लागते हे आपल्या सर्वसामान्याला सांगण्याची गरज नाही. हां, अशा पुष्कळ अडचणी आहे. माझं तर हे मत आहे का मागच्या वेळेस तुम्ही जसं पणन महासंघातर्फे CCIतर्फे कापूस घेतला होता आणि ज्या केंद्रामध्ये तो कापूस करत होता तिथेच रजिस्ट्रेशनची सोय केली होती, किंवा तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती बी घ्या मध्ये रजिस्ट्रेशन करायला लावा ना. इथे अनेक शेतकरी इथे येऊन रजिस्टर करतील ना, त्यांच्या सोयीनुसार होईल, त्यांना ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस रजिस्ट्रेशन करतील. इथे माणसं भरपूर आहे, ते विशेष म्हणतात की आमच्याकडे माणसाची करतात, तुम्ही तशी माणसाची मागणी करायला पाहिजे केंद्राचं. ॲक्च्युली सरकारची मानसिकताच नाही का कापूस शेतकऱ्याचा विकत घेतला पाहिजे, ही मानसिकता सरकारची आहे. परंतु कुठेतरी टालबोटल हे सरकार आणि हे CCIचे जे लाफेडवाले आहे हे करत आहे, अधिकारी करत आहे, हे यावरून दिसत आहे. हां, आणि यामध्ये सामान्य जो शेतकरी आहे ज्याला, आणि विशेष म्हणजे का ज्यावेळेस तुम्हाला कापूस विकायचा आहे, आणायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला ते केंद्र सिलेक्ट करायचं आहे.
ज्यावेळेस तो आणि ती तारीख अपलोड करायची आहे, हे म्हणजे दुसंगतीच आहे ना. अरे तो कापूस कधी कधी पाणी येईल, कधी काय येईल, त्याची तारीख थोडी ठरली असते. आणि ह्या सर्व बारीक चिरीक ज्या अडचणी आहे, या अडचणीला शेतकरी ॲक्च्युली तो बळी पडत आहे आणि याच्यामुळे त्याचा कापूस घरी राहील किंवा तो प्रायव्हेटमध्ये येईल की हा जो दुर्भास आहे आणि शेतकऱ्याला जे पिळवणूक होत आहे याला सरकार दोषी राहील आणि शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होईल यामध्ये काही दुमत नाही आहे. याला सर्व जबाबदार हे वरिष्ठ अधिकारी शासन आहे असं यावरून दिसून येते आणि शासनाची मानसिकताच नाही कापूस घेतला पाहिजे हे यावरून दिसते.
मानसिक बलात्कार करू.
माझी एवढीच विनंती राहील का त्यांनी प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपला प्रतिनिधी बसवावा किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीला हा प्रोग्राम द्यावा, जेणेकरून शेतकऱ्याला त्रास होणार नाही आणि त्यांचं पूर्णपणे रजिस्ट्रेशन होईल, एवढीच आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करू.
जोपर्यंत 100% शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही तोपर्यंत ॲप बंद करण्यात नाही येत.
आम्ही हा जोपर्यंत शेतकरी आता तारीख वाढेल तो विषय नाही आहे, परंतु शेतकऱ्याचे ई पीक झालं पाहिजे, हे कापूस रजिस्ट्रेशन झालं पाहिजे, याची सर्वस्वी जबाबदारी अधिकाऱ्यांनी घ्यावी. आम्ही यापुढे संबंधित कलेक्टरांना आणि जेही आयुक्त असतील त्यांना हे निवेदन सादर करू आणि यासाठी आम्ही सदैव शेतकऱ्याच्या पाठीशी लढत राहू आणि जोपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन होत नाही आणि शेतकऱ्याचा कापूस हा गव्हर्नमेंट घेत नाही तोपर्यंत हा आमचा लढा कायम राहील. धन्यवाद.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.